नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. पश्चिम बंगालमध्ये एकोणीसशे म्हणजे ही गोष्ट एकोणीसशे सेहेचाळीसची डायरेक्ट ॲक्शन डे आणि त्या दिवशी ज्या पद्धतीने हिंदूंचा नरसंहार आताचं जे पश्चिम बंगाल आहे तेव्हाचं बांगला सगळा जो भाग होता त्याच्यामध्ये झाला आणि त्याच्याबद्दलचं हे सगळं जे दाबून ठेवलेलं होतं, हे जे कटू सत्य होतं, हे गैरसोयीचं असल्यामुळे लिब्रांडू इतिहासकारांनी कधी याच्यावर लिहिलं नाही. विवेक अग्निहोत्रींनी यावरती फार सुंदर अशी फिल्म केलेली आहे, the बंगाल फाईल्स, आणि ती आत्ता दोन दिवसापूर्वी रिलीज झाली. पश्चिम बंगालमध्ये या चित्रपटाला प्रदर्शित होता आलं नाही अजूनही. संपूर्ण भारतात, जगभरामध्ये गेल्या तीन दिवसापासून हा चित्रपट या सोनचंदेरी पडद्यावरती चालू आहे आणि ज्या प्रतिक्रिया त्याच्या उमटलेल्या आहेत, पिक्चर चांगला आहे, पिक्चर वाईट आहे, त्याचं बॉक्स ऑफिसचं कलेक्शन काय होईल काय नाही, हे वेगळ्या गोष्टी आहेत. त्याचं जर जास्त झालं तर ते चित्रपट व्यावसायिकरित्या यशस्वी ठरेल, कमी झालं त्याचं कलेक्शन तर पिक्चर कसा बुडाला म्हणून सांगतील. मुद्दा तो नाही चाललेला. आम्हाला तुमच्यासमोर जो मुद्दा मांडायचा आणि त्याचा एक लगेचच पुरावा, हजरत बल ही जी सगळी मशीद आहे जम्मू काश्मीरमधली, अतिशय पवित्र अशी की ज्या ठिकाणी मोहम्मद पैगंबरांचा एक केसाचा एक भाग तिथे ठेवलेला आहे, म्हणून हजरत बाल म्हणून हजरत बल असं त्याचं नाव आहे. तिथे ते प्रसंग घडला म्हणजे the बंगाल फाईल्स एकोणीसशे सेहेचाळीसचं जे कटू सत्य आहे आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये घडलेली घटना. तेव्हा काय झालं होतं, जेव्हा जशी पंजाबची फाळणी झाली, महा भारतामध्ये फाळणी झाली तेव्हा दोन प्रदेशांना त्याचा फार मोठा चटका बसलेला होता. एक पंजाबची फाळणी झाली, पंजाबचा सुपीक आणि फार मोठा प्रदेश हा पाकिस्तानमध्ये निघून गेला, त्यांच्याकडचा पंजाब म्हणून, आणि त्या तुलनेनं कमी असलेला भाग, कमी सुपीक असलेला भाग भारतामध्ये राहिला. पण त्या जोडीला जो दुसरा प्रदेश ज्याची फाळणी झाली तो होता बांगला. म्हणजे सगळा जो असा हा बंगाल जो होता, बंगाल प्रांताची फाळणी झाली, भाषा तीच राहिली, आजही बांगलादेशची भाषा बांगलाच आहे. पण त्या निमित्तानं हे जे सगळे अनन्वित असे अत्याचार झाले, सुरावर्दी तिथले जेव्हा प्रमुख होते आणि त्यांनी जेव्हा डायरेक्ट ॲक्शन डे डे म्हणजे खुली सूट दिली होती की मारा तुम्ही हिंदूंना, आणि हजारो हिंदूंचं तेव्हा शिरकाण कसं झालं ह्याच्यावरती नेमकं बोट ठेवणारा हा चित्रपट आहे. पहिल्या ज्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया आलेल्या आहेत की बाहेर पडल्याच्या नंतर लोक असे एकदम सन्न झालेले आहेत, सुन्न झालेले आहेत आणि त्यांना काही सुचत नाहीये. म्हणजे इतकं सगळं अन्याय अत्याचार होत असताना आपण काय करत होतो, तेव्हाचं सरकार काय करत होतं आणि इतके दिवसापासून हे लपून का ठेवलं. जसं काश्मीर फाईल्सच्या बाबतीत हाच मुद्दा समोर आलेला होता. मोपल्यांचं जे बंड आहे केरळमधलं ठिकठिकाणी घडलेलं आहे हे, आणि हे जे सगळं दाबायचा प्रयत्न केला होता त्याचं एक टोक म्हणजे बाबरीचा ढाचा पडल्याच्या नंतर त्या खालच्या उत्खननामध्ये नंतर जेव्हा मंदिराचे अवशेष सापडले आणि हे ज्या सगळ्या ह्यांचं पितळ उघडं पडलं की बाबरी मस्जिद ही समतल जागेवरती उभी आहे. हे जे वारंवार जे खेळ केला जात होता त्याच्या विरोधातली म्हणून जी प्रतिक्रिया होती आणि म्हणून ह्या चित्रपटांना म्हणजे त्याच्यामध्ये काश्मीर फाईल्स असो, केरळा फाईल्स असो, त्याच्यानंतर गुजरातच्या दंग्यावरती आलेला चित्रपट असो, त्याच्यानंतर रजाकार हैदराबादचा त्याच्यावरती आलेला छावा छत्रपती संभाजी महाराजांवरती आलेला चित्रपट, वीर सावरकरांवरचा चित्रपट आणि आता जो येतोय तो हा जो प्रदर्शित झालेला आहे तो बंगाल फाईल्स. आणि आता मी तो जो धागा जो जोडतो आहे तो हजरतबल मशिदीमध्ये सरकारी पैशानं तिथं ज्या सगळ्या दुरुस्त्या आणि त्याचं काय म्हणता येईल त्याला जीर्णोद्धार आणि नूतनीकरण सगळं झालं, ती सरकारच्या अखत्यारीतली वास्तू आहे. त्यामुळे त्या ठिकाणी वक्फ बोर्डाच्या अध्यक्षांनी त्यांचा जो शिलालेख लावला गेलेला आहे त्याचं नूतनीकरणाचं उद्घाटन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती भारताचं मानचिन्ह असलेलं अशोक चक्र आणि ते तीन सिंहाचं जे प्रतीक आहे ना आपल्याकडचं ते लावलेलं होतं. आणि मशिदीमध्ये प्राण्याचे मानवाचे कुठलीच प्रतिमा चालणार नाही म्हणून एका गर्दीने ते दगड घेऊन तो जो सगळा भाग होता प्रतिमेचा, राजचिन्हाचा, त्याची तोडफोड केली आणि तो आता विषय चालू आहे काश्मीर काश्मीरमध्ये. जे मी तुम्हाला बंगाल फाईल्सवरून परत ह्या काश्मीरच्या ताज्या विषयावरती येऊन आणून ठेवतो आहे. मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, ह्याच्यावर जी चर्चा व्हायला पाहिजे. आता कोणी काय म्हणतं ते माथेफिरू होते, त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली, त्यांना पकडा, त्यांचा गुन्हा दाखल त्याच्यावर करा आणि गुन्हा सिद्ध झाल्याच्या त्यांना फासावर सुद्धा द्या किंवा जी काय कठोरातमधली कठोर शिक्षा असेल ती द्या. मुद्दा तेवढा नाहीये, तुम्ही लक्षात घ्या. बाबरी मस्जिद असो किंवा हजरत बालचे प्रकरण असो किंवा हा जो चित्रपट आलेला आहे बंगाल फाईल्स असो, एक एक माणूस समोरच्याशी काहीतरी वैर आहे किंवा ह्याचं डोकं फिरलेलं आहे म्हणून त्याची हत्या करतो, खून करतो, त्याच्यावरती हल्ला करतो किंवा अशा प्रतीकांवरती हल्ला करतो, हा एकट्या दुकट्याचा विषय नाहीये. प्रत्यक्ष कुराणमध्ये काफीर असलेले जे म्हणजे इस्लामचे अनुयायी नाही त्यांच्याशी कसं वागावं ह्याच्या संदर्भात जे सांगितलेले ते आक्षेपार्ह आहे. आणि ह्या मुद्द्याला वारंवार म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे, बगल दिल्या गेलेली, झाकूनच ठेवला गेलेला आहे. एकेका माणूस तो दोषी आहे असं नाही. कुराणची शिकवणच अशी आहे की जे काफीर आहेत त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे, ज्या ठिकाणी प्रतिमा आहे, ज्या ठिकाणी मूर्ती आहे त्या ठिकाणी मूर्तिभंजकाचं आपलं कर्तव्य आपण कसं पार पडलं पाहिजे, याला धार्मिक अधिष्ठान आहे. अडचण इथे आहे, एका व्यक्तीला नुपूर शर्माला धमकी देणारा एक माणूस हा माणूस नसतो, तो त्या सगळ्या वृत्तीचं प्रतिनिधित्व करत असतो.
किंवा तो जो हे होता शिंपी होता ज्याचं डोकं उडवलं गेलं या नुपूर शर्माच्या प्रकरणामध्ये, त्याची काही त्या समोरच्या माणसाची दुश्मनी नव्हती. किंवा दुसरा एक प्रकार मुद्दा काय सांगितला होता की परिस्थितीनं गांधलेले आहेत, वाईट हे आहे, त्याच्यामुळे त्यांनी रागात येऊन अशी प्रतिक्रिया, असं काही झालेलं नाही. शर्जील इमामन, उमर खालिद हायली क्वालिफाईड शिकलेले आहेत. अगदी ओसामा बिन लादेन काय हे काय, तुम्हाला काय असं वाटतं की सामान्य घरातले आणि ह्यांची काय उपेक्षा झाली, दोन वेळेस खायला नव्हतं म्हणून असे बनले काय? सगळ्यात मोठी अडचण ही आहे, आतिश तासीर म्हणून तवलीन सिंग ह्या पत्रकार, ही तिचा मुलगा जो आहे हा जागतिक पातळीवरती पत्रकारिता करतो, त्याचं एक पुस्तक आलेलं आहे. त्या पुस्तकात तो म्हणतो की इस्लामचा जिहाद आधुनिकतेशी आहे. सगळी इस्लामिक सगळी ही जी जमात आहे ही सगळी विज्ञान तंत्रज्ञानानं ज्या काही नवीन गोष्टी आणल्या, ज्या हिंदूंनी स्वीकारल्या, बौद्धांनी स्वीकारल्या, ख्रिश्चनांनी स्वीकारल्या, पण इस्लाम अजून ते स्वीकारायला तयार नाहीये. जे काही आधुनिकीकरण ह्या तंत्रज्ञानाने आणलं, विज्ञानानं आणली, जी क्रांती झाली, संपर्क क्रांती झाली, सोशल मीडियाला, ह्या सगळ्याचा फायदा घेऊन बाकीच्या सगळ्या धर्मातल्या ज्या काही जुन्या गोष्टी होत्या, ज्या अडचणीच्या ठरण्या होत्या, त्या त्यांच्या अनुयायांनी स्पष्टपणे बाजूला ठेवल्या आणि पूर्णपणे नवीन काळाशी जुळवून घेतली. फक्त इस्लामचा अडचण असा आहे, इस्लामची बोंब अशी आहे की इस्लाम हे काही मान्य करायला तयार नाही. हे पुन्हा सांगतो, परत भारतापुरता विषय नाहीये. एका हजरत बल मशिदीमध्ये तुम्हाला ते तीन सिंह दिसले आणि तुम्ही ते फोडून टाकलं, ते एवढ्यापुरता विषय नाहीये. किंवा आता एक बंगाल फाईल्स नावाचं जी जी मूवी, जो पिक्चर येतो आहे, चित्रपट आलेला आहे, त्या चित्रपटावरती पश्चिम बंगालमध्ये बंदी घातल्या गेली, कारण की निवडणूक तोंडावर आहे आणि मुसलमान मतं आपल्याकडून निघून जातील म्हणून. मुद्दा लक्षात घ्या, मी सांगतोय तो काय येते. मुद्दा असा आहे की ही जी अतिरेकी मानसिकता प्रत्यक्ष कुराणमध्ये शिकवलेली आहे, ती शिकवणच तशी आहे, त्याच्यावरती तुम्ही काय करणार? सटॅनिक वर्सेसचं जे प्रकरण आहे, सैतानाच्या आयता असं जे म्हणतात, त्या सगळ्या दूर करा असं म्हणत एक याचिका आपल्या सर्वोच्च न्यायालयात गेलेली होती. बाकीचं सोडा, पण भारतीय ह्याच्यामध्ये तरी तर न्यायालयाने हस्तक्षेपाला नकार दिला. म्हणजे ज्या धर्मामध्ये त्या धर्माचे अनुयायी नसलेले सगळे काफीर आहेत आणि काफिरांशी कसं वागावं त्याच्या बाबतीतली क्रूरता स्पष्टपणे लिहून ठेवलेली आहे. मी काही इथं मनानं तुमच्याकडं Video करून सांगत नाहीये. नुपूर शर्मा मनानं काही बोललेली नव्हती. प्रत्यक्ष कुराणमध्ये जे आलेलं आहे त्याचा संदर्भ ती देत होती. त्याच्यामुळे इस्लामची जी अडचण आहे प-, बंगाल फाईल्सच्या निमित्तानं समोर येते, त्यांचा एका विवेक अग्निहोत्रीशी काही भांडण नाहीये, एका पल्लवी जोशीशी त्यांचं काही भांडण नाही किंवा त्यांच्यावर काही राग नाही. उद्या तर मी हे म्हणतो की त्यांच्यावर हल्ला झाला तरी समोरचा माणूस प-, केवळ माथू फिरवी म्हणून हल्ला केला असं होणार नाही.
ही जी कुराणमधली इस्लामची काफिरांच्या बाबतीतली शिकवण जी आहे ती सगळ्यात जास्त गैरसोयीची आहे. आपण जरी इकडे टाळाटाळ केली तरी दुसऱ्या विषयातून समोर येईल. गेले अठ्याहत्तर वर्ष पहिली निवडणूक झाल्यापासून जर मोजलं, बावन्न म्हणजे भारत स्वतंत्र झाला आणि पहिली निवडणुकीपासून मोजलं तर त्रेपन्न त्र्याहत्तर वर्ष जवळपास, बावन्न पासून मोजलं तर त्र्याहत्तर वर्ष झाले. आजही ही जी अल्पसंख्याकांना गोंजारण्याची गोंजारण्याची जी सगळी राजकीय पक्षांची अपरिहार्यता म्हणा, मजबुरी म्हणा, त्यांचं त्यांना माहीत, विशेषतः सेक्युलर पक्षांचं तर सगळ्यात जास्त, त्याच्यातून ह्या सगळ्या समस्या निर्माण होत आहेत. मुसलमानांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की आधी देश महत्वाचा आहे आणि प्रत्यक्ष कुराणमध्ये तसं सांगितलेलं नाहीये. कम्युनिझम आणि इस्लाममध्ये एक फार मोठं साम्य आहे की ते देशाच्या सीमा मानत नाहीत, हे देशाच्या सीमा मानत नाहीत. आणि ही गोष्ट आधुनिक काळामध्ये फार अवघड होऊन बसलेली आहे, विशेषतः तंत्रज्ञानाच्या विरोधामध्ये जे आहे ते. आणि प्रत्यक्ष तिथं तर सरकारचा पैसा आहे ना, हा तर महत्वाचा मुद्दा आहे. हे सगळे जे मदरसे चालतात, हे सगळे जेव्हा मकबरे चालतात, ह्या सगळ्या मजार त्या ठिकाणी आहेत त्या सगळ्या चालतात, ह्या सगळ्यांचं जे काही अर्थकारण आहे ते सरकारवरती अवलंबून आहे, म्हणून आक्षेप आहे. हिंदू मंदिरांसारखं त्यांचं त्यांचं स्वतंत्रपणे जर ते करणार असेल तर गोष्ट वेगळी होती, आहे आज सुद्धा वेगळी आहे. पण तुम्ही सरकारी पैसा घेणार, सरकारी मदत घेणार, तुमच्या सगळ्या इमामांना सरकारी पगार मिळणार आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर सरकारी जे बोधचिन्ह आहे ते शिलालेखावर दिसलं तर तेही सहन होत नाही. एवढं वाटत होतं तर तुम्ही ज्यांनी ज्यांनी सरकारी मदत घेतली त्यांच्यावर का नाही दगडं घातली, त्यांच्यावर का नाही राग व्यक्त केला? त्याच्यामुळे अनाठाई आहे, हे चूक आहे, हे अनैतिक आहे. ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीनं त्या ह्याच्यावर हल्ला केला, जे सापडले त्यांना तो दोष गुन्हेगार ठरवायलाच पाहिजे, त्यात काही वादच नाही. पण ह्या काश्मीर बंगाल फाईलच्या निमित्ताने जी मानसिकता ममता दिदींसारखे जे तथा स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे दाखवत आहेत ती फार विचित्र आहे, त्याचे परिणाम घातक होतील. इथेच थांबूया, धन्यवाद.